नमस्कार मित्र हो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विचार अभिव्यक्ती. हे चॅनल काढण्याचा मागचा उद्देश असा आहे की चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांशी वैचारिकरित्या जुळून घेण्याचा प्रयत्न आहे, संवाद साधण्याचा प्रयत्न आहे. माझा विचार असेल किंवा या चॅनलवरून अनेकदा यापुढे वेगवेगळ्या विषयांवर, इतिहासाचा विषय असेल, साहित्याचा विषय असेल किंवा काही तुरळक मुलाखतीसुद्धा घेण्याचा मनोदय माझा या चॅनलच्या संदर्भामध्ये आहे. तर आज म्हणून या चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं. आपल्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की त्या नोंदवाव्यात, जेणेकरून आपल्याशी आप आपल्या मनामध्ये असणारे वेगवेगळ्या काही प्रश्न असतील, काही आणखी विषय असतील जे आपण मला सुचवू इच्छिता त्या बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी, तर त्याच्यावर मी नक्की विचार करेन. तर आज आपल्या पुढ्यामध्ये येण्याचा उद्देश हा आहे की आपल्याला माहिती आहे साहित्याचा एक प्रकार म्हणून कविता, काव्य हे सगळ्यांच्या आवडीचं असतं. जे मराठीवर, भाषेवर प्रेम करतात, मातृभाषेवर प्रेम करतात, मराठीसारख्या अमृतापेक्षाही जी गोड आहे असं ज्ञानोबा माऊलींनी जिचं वर्णन केलेलं आहे, या मराठी भाषेमध्ये गझल नावाचा जो प्रकार आहे, जो काव्य प्रकार असेल, काव्य प्रकार आहे, त्या तो काव्य प्रकार अधिकाधिक मराठी रसिकांना आवडणारा प्रकार आहे. हल्ली तर गझल वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे विषय घेऊन आपल्या पुढ्यामध्ये येते. सामाजिक गझल असेल किंवा परिस्थिती, कौटुंबिक परिस्थितीवरच्या गझला असतील, प्रेमावरच्या गझला असतील, म्हणजे समाजाचं समाजमन मांडण्याचा प्रयत्न गझल हा प्रकार हल्ली करतो आहे. आणि वेगवेगळ्या संमेलनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सामाजिक जी सोशल मीडिया म्हणतो त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ते व्हिडिओच्या रूपानं असेल, ऑडिओच्या रूपानं असेल किंवा लिखित स्वरूपात असेल, वेगवेगळ्या गझला आपण ऐकत असतो, वाचत असतो, पाहत असतो आणि त्याचा त्याचं रसग्रहण करण्याचा, ती परिस्थिती, तो भाव समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या पुढ्यामध्ये आज मी मी स्वतः लिहिलेल्या दोन गझला आपल्यासमोर मांडतो आहे. पहिली गझल आहे जी निराशेमध्ये सुद्धा आशेचा किरण घेणारी, एक पॉझिटिव्ह विचार सांगणारी गझल आहे. झोपडीतल्या अंधाराने उजेडून जावे, झोपडीतल्या अंधाराने उजेडून जावे, माझ्यातल्या मीने आता जळून जावे. काट्यांनीही सोसावा काट्यांनीही सोडावा काट्यांनीही सोडावा फास घट्ट फुलांचा, काट्यांना न जुमानता फुलांनी फुलून जावे. घरटात वैशाखाची वनवन फार झाली, घरट्यात वैशाखाची वनवन फार झाली, पंखात बळ भरुनी पिलांनी उडून जावे. जडो काठोकाठ हा दुःखाचा बारोमास, जडो काठोकाठ हा दुःखाचा बारोमास, आयुष्याचे घाट सुखाने उजळून जावे. भोवतालची परिस्थिती या समाजात वावरत असताना जी भीषणता दिसते, जो जातीय धार्मिक विद्वेष दिसतो, जी गरीब श्रीमंतीची दरी दिसते, या सगळ्या निराशेच्या वातावरणामध्ये एका कवीला आशेचा किरण जाणवतो. तो उमेदीच्याच अंगाने आपले शब्द गझलेतून मांडतो की आज न उद्या ही परिस्थिती अधिक आश्वासक होईल, ही त्याची अंतरीची इच्छा आहे. दुसरी याच धाटणीचा एक एक गझल आपल्या पुढ्यामध्ये ठेवतोय. जरा जगून बघितलं पाहिजे, एकदा स्वतःला पिडून बघितलं पाहिजे. विखाराचा वनवा वस्ती पेटवताना, विखाराचा वनवा वस्ती पेटवताना प्रेमाने धोधो बरसून बघितलं पाहिजे. ही धर्मजातीची भुताड थैया नाचताय चहूकडे, ही धर्मजातीची भुताड थैया नाचताय चहूकडे, विवेकाने जरा गरजून बघितलं पाहिजे. धर्मजातीची ही भुताड सगळीकडे विखाराचं थैमान माजत असताना कवीने एक अपेक्षा समाजाकडून केली आहे की आता सर्वांनी विवेकाची कास धरून या धर्माजातीच्या विखाराला हरवलं पाहिजे. विद्वेषाचा वनवास सगळीकडे पसरलेला आहे, द्वेषाची सत्ता जिकडे तिकडे वाढताना दिसते आहे. अशा वेळेस विचार करत्या माणसाने प्रेमाने धोधो या समाजावर वर्षाव केला पाहिजे असं कवी म्हणतो. काही चार ओवींच्या गझला आहेत, त्याच्यामध्ये प्रेमाच्या गझला आहेत. एक आपल्या पुढ्यामध्ये ठेवतोय. वाटेवरच्या तिच्या भेटीला भास म्हणालो, वाटेवरच्या तिच्या भेटीला भास म्हणालो, तिच्या गुलाबी आठवणींना खास म्हणालो. कागदावरती शब्दांनाही पंख फुटावे, कागदावरती शब्दांनाही पंख फुटावे, झेपावणाऱ्या वेड्या प्रेमास आभास म्हणालो. प्रेमामध्ये आकंठ बुडलेल्या आणि निस्सीम प्रेम व्यक्त करणारी ही कविता.
दुसऱ्या चार ओळी पुन्हा आपल्या पुढ्यात ठेवतोय. मी फुलांचा रसदार होतो, मी फुलांचा रसदार होतो, दुःखी उरांचा यलगार होतो. मी फुलांचा रसदार होतो, दुःखी उरांचा यलगार होतो. लावले ना कधीही दार काळजाचे, लावले ना कधीही दार काळजाचे, मी वेदनांचा हयाती हकदार होतो, मी वेदनांचा हयाती हकदार होतो. या सर्व गझल्या आपल्या पुढ्यात ठेवताना मला निश्चितच आनंद होतोय. मित्र हो, यानंतरही आपल्याशी व्हिडिओच्या माध्यमातून जुळून राहण्यासाठी आपण सर्वांनी माझं विचार अभिव्यक्ती हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि आपल्याला ते आवडलं असेल तर नक्कीच लाईक करावं. एवढी आपल्याकडून एक सार्थ अपेक्षा करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन विषय घेऊन आणि नव्या उमेदीनं आपल्याशी संवाद साधायला. तोपर्यंत नमस्कार.